माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव या उपक्रमात शारदीय नवरात्र जागरमध्ये प्रथम दिन श्री शैलपुत्री माता अभिवाचनातनं श्रवण करूया. दुर्गेचे पहिले रूप शैलरूपी या नावाने ओळखले जाते. ही नवदुर्गापैकी पहिली दुर्गा होय. पर्वतराज हिमालयाची मुलगी म्हणून जन्म घेतल्यामुळे तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तिची पूजा आराधना केली जाते. या पहिल्याच दिवशीच्या पूजेत संत महंत आपल्या मनाला मुलाधार चक्रात स्थिर करतात. या दिवसापासून त्यांच्या योग साधनेला सुरुवात होते. या दुर्गेच्या उजव्या हातात त्रिशूळ, डाव्या हातात कमळाचं फूल. आपल्या पूर्वजन्मात तिने प्रजापती दक्षराजाची कन्या म्हणून जन्म घेतला होता. त्यावेळी तिचे नाव सती होते. तिचा विवाह शंकराशी झाला. कोकिळाचं व्रत तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. एकदा राजा प्रजापतीने मोठा यज्ञ केला. या यज्ञासाठी त्याने सर्व देवदेवतांना आमंत्रित केले. त्याने शंकराला निमंत्रित केलं नव्हतं बरं का. आपले वडील मोठा यज्ञ करणार असल्याचे समजल्यावर सतीला तेथे जाण्याची तीव्र इच्छा झाली. तिने आपली इच्छा शंकराजवळ प्रगट केली. शंकराने तिला सांगितले, प्रजापती दक्ष काही कारणास्तव माझ्यावर नाराज आहेत. त्यांनी सर्व देवदेवतांना यज्ञासाठी बोलावले, आमंत्रित केले, फक्त आपल्याला आमंत्रित केले नाही. पण मला मुद्दाम यज्ञाचे निमंत्रण दिले नाही. अशा परिस्थितीत तू तेथे जाणे मला योग्य वाटत नाही. आपले मत प्रदर्शित केले. शंकराने समजावून सांगितले तरी तिचे समाधान झाले नाही. वडिलांचा यज्ञ पाहणे, आपली आई आपल्या बहिणी भेटतील, तिचे मन व्याकुळ झाले. तिचा आग्रह पाहून शंकराने तिला यज्ञासाठी जाण्याची परवानगी दिली. सती वडिलांच्या घरी गेल्यावर कुणीही तिचे स्वागत केले नाही. तिला कुणीही आदराची वागणूक दिली नाही. आई, वडील, बहिणी देखील तिच्याशी भेटले नाही की गळा भेट घेतली नाही. सर्वजण तिच्याकडे पाहून तोंड फिरवीत होत्या. नातेवाईकांची वागणूक पाहून तिला अत्यंत राग आला. खूप मनामध्ये ती मनातल्या मनात विचार करत होती, माझं चुकलं की काय. तेथे तिने शंकराच्या प्रती तिरस्काराची भावना असल्याचे तिला दिसून आले. दक्षाने शंकराविषयी काही अपमानकारक शब्दही वापरले. हे सर्व पाहून ती रागाने संतप्त झाली आणि शंकराने सांगितले तेच योग्य होते असे तिला वाटले.
म्हणूनच स्त्रीचा हक्क हा कधी कधी तिच्या मनाला भावतोय. आपण येथे येऊन खूप मोठी चूक केली याची जाणीव होऊन नवऱ्याचा अपमान सहन झाल्याने तिने स्वतःला योगाग्नीत जाळून घेतले. याची माहिती शंकराला मिळाली. लागेच आपल्या गणांना पाठवून प्रजापतीचा संपूर्ण यज्ञ उद्ध्वस्त केला. सतीने पुढील जन्मात शैलराज हिमालयाच्या कन्येच्या रूपात जन्म घेतला. यावेळी ती शैलपुत्री या नावाने प्रसिद्ध झाली. पार्वती, हेमवती हे तिचेच नाव होते. शैलपुत्री देवीचा विवाह देखील शंकराशी झाला होता. पूर्वजन्माप्रमाणे या जन्मी ती शंकराची अर्धांगिनी बनली. म्हणून नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते, नारायणी नमस्तुते. बोला 16 कुलस्वामिनी माता की जय, कुलस्वामिनी माता की जय.